पहाटेची रम्य वेळ आहे, जात्याची घरघर सुरू आहे आणि आजची जात्यावरची ओवी रामायणातील सीतेवर आधारित आहे की जी सर्व स्त्रियांना अतिशय प्रिय अशी व्यक्तिरेखा आहे. पाहूया या ओवीमधून ही स्त्री काय म्हणते. बोलली सीतामाई आम्हा कशाची मावशी, राजा जनकाच्या शेती जन्म नांगराच्या ताशी. सीताबाईचा खेळ घोडा धनुष्य बाणाचा, सीताबाईला परनाया हिया होईना कुणाचा. सखुवार सीताबाई टहळते बागांनी, टहळते ग बागांनी झाली रामाची मागणी. जात्यावरच्या ओव्या ह्या मौखिक परंपरेने एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे हस्तांतरित झालेल्या आहेत. आपण रामायणामधून तसेच इतर प्र पौराणिक ग्रंथांमधून सीतेच्या जन्माविषयीची संपूर्ण माहिती घेतलेली आहे आणि या स्त्रीला देखील कानोकानी ह्या पुराणामधील सीतेच्या व्यक्तिरेखेबद्दल माहिती आहे. या जात्यावरच्या ओवेमध्ये तिने सीतेचे बालपण, खेळणे, बागडणे सर्वसामान्य मुलीसारखेच व्यक्त केले आहे. तसेच तिचे सामर्थ्य नजरेस येते आणि सीता ही तिच्या लहानपणी इतकी सामर्थ्यशाली होती की तिच्याबरोबर विवाह करावा तरी कुणाचा, हाच मोठा राजा जनकापुढे प्रश्न होता. याचे देखील अगदी चपखलपणे वर्णन करताना ती जणू काही आपल्याला असे व्यक्त करते की सीता ही केवळ एकमेवाद्वितीय अशी व्यक्तिरेखा होती. ती सर्व गुणसंपन्न होती आणि तिचा जोडीदार कोण असावा हा मोठा प्रश्न तिच्या पित्याला पडलेला होता. त्याचबरोबर या सीतेच्या मनातील खंत की तिला मामा मावशी हे जे नात्याचे रेशीम धागे आहेत ते नसल्यामुळे सीतेच्या मनातील खंत या स्त्रीने व्यक्त केली आहे.